राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या पहिल्या टप्प्यातील पंच्याण्णव हजार अर्जांची छाननी Thane महापालिकेनं शनिवार तीन ऑगस्ट ते सोमवार पाच ऑगस्ट या तीन दिवसात अहोरात्र काम करून विक्रमी वेळेत पूर्ण केली आहे. Thane महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचे आवश्यक मनुष्यबळ तसेच संपूर्ण तांत्रिक व्यवस्था महापालिका मुख्यालयात सज्ज करण्यात आली होती. शनिवार ते सोमवार असे तीन दिवस दररोज तीन सत्रांमध्ये अखंडितपणे काम करून जमा झालेल्या सर्व अर्जांची विगतवार ऑनलाईन तपासणी करण्यात आली. त्यासाठी संगणक संचाचं अद्ययावत नेटवर्क तयार करण्यात आलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यालय उपायुक्त जी जी गोदेपुरे, समाज विकास उपायुक्त अनघा कदम, समाज विकास अधिकारी दशरथ वाघमारे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप यांनी प्रत्येक सत्रात होणाऱ्या अर्ज पडताळणीचं नियोजन केलं. त्यात सूत्रबद्धता आणून जलदगतीने काम मार्गी लावलं आहे.